आज आपण खास थंडी स्पेशल अशी दुपारच्या जेवणाची थाळी बनवून घेणार आहे, जी थाळी की सगळ्यांना पाहताच तोंडाला पाणी सुटेल. जास्त असं हेवी कोणते पदार्थ नाही आहे किंवा कोणते खास असे पदार्थ नाही आहे, पण आपल्या जुन्या परंपरेनुसार थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खाल्लं जातं अशी उडदाची आमटी, भाकरी, गवार, खारी गवार भात असा आजच्या थाळीमधला आपला मेनू असणार आहे. तर इथे मी एक साधारणतः वाटी काळी उडदाची डाळ इथे घेतलेली आहे. स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. शिजवताना आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कुकरला अगदीच आपल्याला पाच सहा शिट्ट्या घेऊन ही डाळ इथे शिजवून घ्यायची आहे. आपण डाळ शिजायला लावलेली आहे. आता शक्यतो उडदाची आमटी बनवताना ना कोणता मसाल्याची जास्त गरज असते, नाही कांदा टोमॅटो वगैरे या सगळ्याची गरज असते, नाही मसाला आपल्याला परतून घ्यायचा असतो. एकदम साधा सोपा असतो तो, म्हणजे एकदम हिरवागार. तर इथे मसाल्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण आणि जिरी भरपूर ही आमटी बनवताना घालायचं आहे. कुठेही लसूण घालण्यात किंवा जिरी घालण्यात चिंगूसपणा अजिबात करायचा नाही आणि वाटणातच आपल्याला जिरी घालायची. आमटी जास्त ही तिखट नसते, पण जर तुम्हाला तिखट पाहिजे नसेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि कोथिंबीर भरपूर यामध्ये घातली जातात, कारण ही आमटी हिरव्या कलरची बनवली जाते, हिरव्या वाटणातली, हिरव्या मसाल्यातली ही आमटी छान लागते खायला. अगदी तुम्ही भाकर चुरून खा, भाताबरोबर खा किंवा तसंही तुम्ही सूप म्हणून जरी पिलात तरी इतकी छान लागते. इथे आपण वाटण हिरवं वाटून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घालून वाटण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपली जी डाळ आपण शिजायला लावली होती ती डाळसुद्धा आपण इथे शिजून घेतलेली आहे. आता कधी कधी काय होतं, जेव्हा आपण उडदाची आमटी बनवतो तेव्हा पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे असं होत असतं. अंग आमटीला असा एकसंघपणा येत नाही, घट्टसरपणा येत नाही किंवा डाळीला पाणी अजिबात धरून राहत नाही. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तर मिक्सरला थोडीशी डाळ इथे आपल्याला फिरवून घ्यायची आहे. त्या अगोदर डाळ इथे आपल्याला थोडीशी थंड करायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण इथे तडका देऊया. दोन पळ्या, मोठ्या दोन पळ्या तेल घातलेले आहे. जिरी मोहरी घाला, हळद, हिंग घाला आणि कढीपत्ता घाला आणि केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बाकीचे कोणतेच मसाले यामध्ये घालायचे नाही, फक्त हळद आणि हिंग आपल्याला मसाल्यामधला पदार्थ आपल्याला इथे घालायचा आहे. आता आपण इथे तडका दिलेला आहे, तोपर्यंत आपला मसालासुद्धा आहे तो चांगला शिजला जाईल. तोपर्यंत आपण मिक्सरला थोडीशी डाळ इथे फिरवून घ्यायची. अशी जास्त बारीक करू नका, नाहीतर आमटी चिकट होते आणि एकदम पिठल्यासारखी होते. तर अगदी थोडंसं प्लस मोडवरती थोड्याच वेळासाठी फिरवायचं या पद्धतीने.
म्हणजे डाळ घट्ट तर दिसली पाहिजे ना आमटी, पण त्यामध्ये उडदाची डाळसुद्धा आपल्याला दिसली पाहिजे. त्या पद्धतीने मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं या पद्धतीने. इथे चांगला मसाला आपला परतला गेलेला आहे. नंतर न हटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. अंदाजानुसार पाणी घालायचे आहे. आमटी जास्त पातळही करू नका आणि जास्त घट्टही करू नका, पण तितकेशीसुद्धा घट्ट अजिबात करू नका, कारण उडदाची डाळ ही चिकट असते आणि त्यामध्ये घट्टसरपणा खूप असतो. त्यामुळे शक्यतो यामध्ये पाणी तुमच्या अंदाजानुसार घाला. नंतर पाणी घालून घेतलं, मीठ घाला, थोडीशी कोथिंबीर घाला आणि एक चांगली खळखळून उकळी येऊन द्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आमटीला छान अशी उकळी आलेली आहे, हिरवा कलर चढलेला आहे. आता दुसऱ्या गॅसवरती आपण ही आमटी ठेवून देऊ आणि दहा मिनटं तरी आमटी चांगली अशी बारीक गॅसवरती उकळती ठेवा. तर इथे आमटी आपली उकळून तयार झालेली आहे. दुसऱ्या गॅसवरती मी बारीक गॅसवरती हिला उकळायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे खारी गवार कशी बनवायची ही बघूया. आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये जिरी मोहरी घालायची आहे. खारी गवार म्हटलं की लसूण भरपूर यामध्ये ठेचून घातला जातो. हिरव्या मिरच्या अशा मध्ये कट करून मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले, म्हणजे साधारणतः थोडे मोठेच घेतलेले किंवा इथे तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर ना लसूण आणि हिरव्या मिरच्या परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता त्यामध्ये घाला आणि नंतर ना आपल्याला यामध्ये गवार घालून घ्यायची. आता मी इथे हळद हिंग लगेच घालून घेतलेला नाही, तर आपल्याला तेलामध्येच गवार चांगली परतून शिजवून घ्यायचे वाफेवरती. आता यावरती आपल्याला मीठ घालायचं. आता अगोदरच मी हिंग आणि हळद का नाही घातली आहे, तर काय होतं कधी कधी आपण पाणी घालणार नसतो आणि अशा वेळेस मसाला घातला की लगेच करपण्याची शक्यता असते. इथे मीठ घालून घेतलेले, पाण्याचा एकही थेंब आपण यामध्ये वापरलेला नाही, फक्त वाफेवरतीच आपल्याला हिला शिजवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता गवार शिजली गेलेली आहे, कलर जो आहे ना तिचा तो बदलला आहे. आता आपण घालणार आहे यामध्ये हिंग आणि हळद आणि थोडासा गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तो घाला किंवा नसेल तर नाही घातला तरी चालेल. आणि नंतर ना आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि जो एक टोमॅटो मी यामध्ये घालणार आहे, पण टोमॅटो सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचा आहे. अगोदर मी टोमॅटो घातलेला नाही, कारण टोमॅटो आपल्याला पूर्ण गाळ होईपर्यंत अजिबात शिजून घ्यायचा नाही, तर थो थोडासा असा कचवट राहायला पाहिजे, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. खारट, थोडीशी आंबट, थोडीशी मिरच्या घातल्यामुळे तिखट. तर इथे बघू शकता अगदी वाफेवरती आपण खारी गवार इथे बनवून घेतलेली छान लागते, चटपटीत होते. मसाल्याचा वापर अजिबात यामध्ये जास्त केलेला नसतो. तर खारी गवार आपली बनवून तयार झालेली, भाकरी बनवून घेते. आता उडदाची आमटी म्हटलं की बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते. बाजरीची भाकरीचं पीठ असेल तर बाजरीची भाकरी करा, नाहीतर ज्वारीची भाकरी करू शकता तुम्ही येथे. पण शक्यतो जेव्हा उडदाची आमटी असते तेव्हा भाकरीच त्याबरोबर खायला छान लागते. अशी चुरून मस्त पापड तोंडी लावायला, कांदा तोंडी लावायला, त्यानंतर लोणचं आणि सगळ्यात उत्तम म्हणजे ना लसणाची चटणी जी असते ती उडदाची आमटी भाकरीबरोबर तोंडी लावायला अतिशय चवदार लागते. त्यांचं कॉम्बिनेशनच फार वेगळं असतं त्या जेवणाचं. मी खरंच तुम्हाला सांगते, एकदा नक्की ट्राय करा. अगदी आपलं मराठमोळी जेवण आहे, पण मराठमोळी पद्धतीची थाळी आहे आणि मराठमोळीच जेवण आहे, पण खायला अतिशय चवदार आहे. भाकरी इथे ज्वारीची भाकरी मी बनवून घेतलेली आहे. छान खरपूस भाजून घ्यायची आहे आणि भात आपला नेहमीप्रमाणेच आपण जसा कुकरला लावून घेतो अगदी तसंच इथे मी शिजवून घेतलेला आहे. छान थाळी गरमागरम आमटी बघू शकता. आमटी उकळत ठेवली होती मी. कलर तुम्ही बघू शकता एकदम छान असा हिरवागार आलेला आहे. मस्त चटपटीत खारी गवार तोंडी लावायला कांदा घेतलेला आहे आणि गाजराचा सीझन चालू असल्यामुळे मी इथे गाजर ठेवून घेतलेले सालड म्हणून. गरमागरम भात आहे. अशा पद्धतीने आज आपण रोजच्या जेवणातली.